अक्का तुम्हाला काहीतरी सांगणार आहे. भावांनो, आजचा पाचवा सहावा दिवस, पण ती चार लोक काय भेटली नाही, तर मी आलो आता अक्काच्या घरामध्ये. तिथं आता अक्का आहे आपली, ती बघ तिथं बसले हो. जय भीम, जय भीम. माझं ग्रॅज्युएशन झालं आहे, BSc graduate from BK Birla college. भाई, विषय काय आहे, लोक बोलतात की तू व्हिडिओ बनवतोय, चार लोक काय बोलतील. आता अक्का माझे काय बोलतात ते माझ्यासाठी इम्पॉर्टंट. सब कुछ अपने अक्का आहे.
<laughs> चार लोक गेली खड्ड्यात.
Yeah.
तुला जे काय बनवायचं आहे व्हिडिओ ते बनव, मेहनत करत राहा, तुझे व्हिडिओ बनवत राहा आणि तुझी पुढची तुला यश मिळेल.
जानू, चार लोक आपल्याला काही पण बोलतात, काय करू, व्हिडिओ बनवू?
चार लोकांचं काय नसतं, आपणच चार लोक ठरवतो. तर तुला जे करायचं ते कर, सक्सेसफुल होशील.
टॉप लेवलचा बोलले एकदा. आपण मेहनत जारी ठेवू, व्हिडिओ बनवत राहू. आपल्या 365 डेज चॅलेंजच्या जर्नीमध्ये नक्की तुम्ही आपल्यासोबत राहाल आणि चॅनलला सबस्क्राईब कराल आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवाल अशी मी अपेक्षा करतो. Subscribe to RTH blog.